प्रभू येशूने संधी दिधरी, प्रभू येशूने संधी दिधरी, फिर मागे आल्याच पाऊली, फिर मागे आल्याच पाऊली. टाक पातके येशू जवळी, टाक पातके येशू जवळी, तोच खरा कैवारी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय पंधरा व वचन दहा आणि अकरामध्ये आम्ही असे वाचतो. तेव्हा त्याने लोकसमुदायाला आपल्याकडे बोलावून म्हटले, ऐका व समजून घ्या, जे तोंडात जाते ते माणसाला विटाळवीत नाही, तर जे तोंडातून निघते ते माणसाला विटाळविते. मनुष्यामध्ये, विभिन्न देशामध्ये, विभिन्न प्रांतामध्ये, विभिन्न धर्मामध्ये, विभिन्न जातीमध्ये अनेक रूढी परंपरा आणि कर्मकांड असतात. काही वेशभूषेसंबंधी असतात, काही खाण्यापिण्यासंबंधी असतात, काही राहणीमानासंबंधी, काही वागणुकीच्या संबंधी असतात. ते समजतात की अशा प्रकारच्या आचरणाने देवाला प्रसन्न करू शकतात. प्रभू विशेष करून परुषी आणि शास्त्री यांच्या खाण्यापिण्यासंबंधी नियमाच्या विषयी जागृत करीत होते. यासाठी म्हणतात, ऐका आणि समजून घ्या, जे तोंडात जाते ते मनुष्याला अशुद्ध करीत नाही. सत्य हेच आहे की मनुष्य वेशभूषा, खाणेपिणे, राहणीमान आणि वागणुकीच्या द्वारे अशुद्ध होत नाही, परंतु तो पापाच्या कारणाने अशुद्ध होतो. त्याचा विचार, वागणूक, समज, आचार विचार सर्व पापाला प्रभावित झाले आहे आणि यासाठी तो देवाच्या दंडास पात्र ठरतो. ह्याच दंडापासून मनुष्याला वाचविण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त देहधारी झाला, मनुष्याच्या बदली वधस्तंभावर अर्पण झाला आणि मरणातून तिसऱ्या दिवशी जिवंत झाला. यासाठी जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवून त्याला आपल्या जीवनात प्रभू आणि तारणकर्ता म्हणून स्वीकारतो तो तारण पावतो आणि देवासमोर तो शुद्ध होतो. आपण पण असेच करावे. देवाजवळ तुमच्यासाठी आमची हीच प्रार्थना आहे.
विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.